तिवसा तालुक्यातील शेंदोळा खुर्द गावाच्या हद्दीतून वाहणाऱ्या सूर्यगंगा नदीपात्रात अज्ञात इसमाचा मृतदेह आढळून आला आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात भीती आणि तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. ही घटना शुक्रवार दिनांक 13 फेब्रुवारी रोजी सकाळी 7 वाजताच्या सुमारास उघडकीस आली. नेहमीप्रमाणे शेतकरी आणि शेतमजूर सकाळी शेतीच्या कामासाठी शेताकडे जात असताना नदीपात्रातील झाडाझुडपाच्या कडेला मानवी मृतदेह आढळून आला. या मृतदेह अत्यंत कुजलेल्या अवस्थेत असल्याचे लक्षात येताच नागरिकांनी तात्काळ गावात माहिती दिली. काही वेळातच घटनास्थळी ग्रामस्थांची मोठी गर्दी जमली. प्राथमिक पाहणीत हा मृतदेह साधारण 6 ते 7 दिवसापासून नदीपात्रात असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. पाण्यातील मासे व प्राण्यांनी मृतदेहाचे काही अवयव खाल्ल्याचेही दिसून येत आहे. त्यामुळे मृत व्यक्तीची ओळख अद्यापही पटू शकलेली नाही. घटनेची माहिती मिळताच तिवसा पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह नदीपात्राबाहेर काढला असून पुढील तपासासाठी मृतदेह तिवसा उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. ही हत्या आहे की अपघाती मृत्यू की आत्महत्येचा प्रकार आहे, याबाबत अद्याप कोणताही ठोस निष्कर्ष समोर आलेला नाही. मृत इसमाची ओळख पटवण्यासाठी पोलिसांकडून परिसरातील गावांमध्ये बेपत्ता व्यक्तींची माहिती तपासली जात असून पुढील सखोल तपास सुरू आहे. दरम्यान या घटनेमुळे शेंदोळा खुर्दसह परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून लवकरात लवकर सत्य समोर यावे अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. जनसमर्थन न्यूज, तिवसा, जिल्हा अमरावती.